जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार, माझे नाव सुकृत सुशील कुलकर्णी आहे. मी पाचवी अ रवींद्रनाथ टागोर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकतो. मी नाशिक येथे राहतो. मी Anuradha Rajadhyaksha यांच्या मनाच्या श्लोकाच्या स्पर्धेत भाग घेतलेला आहे. त्यांच्या त्यांच्या श्लोकांमधला मला अकरावा श्लोक आवडला. मी तुमच्यासमोर तो सादर करीत आहे. जय जय रघुवीर समर्थ. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधून पाहे. मनात वाचिरे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकाचा अर्थ असा आहे की हे मना, तू विचाराच्या सहाय्याने बारकाईने निरीक्षण कर की या प्रत्येक या जगात प्रत्येकजण सुखी आहे की नाही याचा शोध घे. प्रत्येक माणूस आपल्या मागील जन्मात बरी वाईट कामे करतो. त्यांचे संस्कार साठलेले असतात. त्या साठ्यानुसार त्यांना सुखदुःखे भोगावी लागतात. उदाहरण, फोक आपण जेव्हा कॅमेरामध्ये फोकस बघतो तेव्हा आपण कॅमेरामधूनच बघतो तेच आपल्याला दिसतं. बाकीच्या गोष्टी अंधुक दिसल्या तरी चालतात. जय जय रघुवीर समर्थ.